तर भीमा कोरेगावच्या शौर्यगाथेला आज 207 वर्ष पूर्ण झालेत आणि लाखो भीम अनुयायांनी आज भीमा कोरेगावमध्ये विजयस्तंभाला अभिवादन देखील केलेलं आहे. हे ड्रोन दृश्य आपण पाहतोय. लाखो भीम अनुयायांकडून विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आलेलं आहे. आज या शौर्यगाथेला 207 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपली गेलेली आहेत. याद्वारे लाखो भीम अनुयायी आज दाखल झालेले आहेत आणि भीमा कोरेगावच्या शौर्यगाथेला आज 207 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने या विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आलेलं आहे.